नागपूर पार्टी नलेश्वर पार्टी बैल उद्याची.
कितीची बॉटल?
दहा दहा पाच.
दहा रुपयाची मोठी बॉटल म्हणजे आम्ही प्यायचा, तुला बॉटल परत द्यायची. आणि छोटीवाली
पाच.
तर चला गाईज, आता आपण जवळजवळ मसलीमध्ये पोहोचलेलो आणि तुम्हाला दाखवतो इथे गाड्यांच्या रांगा. जसे भावडमध्ये असते तसेच इथे सुद्धा रांगा आहे. ह्या रांगा खूप व्यवस्थितरित्या लावलेल्या आहे. म्हणजे पट संपली म्हणजे खेळ संपला तर आपल्याला जायसाठी व्यवस्थित होईल अशा मार्गाने ह्या लावलेल्या आहेत. म्हणजे पट किंवा जो खेळ आहे तो खेळ संपला, गाडीत बसला का सीधा चलो, म्हणजे ट्रॅफिक वगैरे काही राहत नाही, त्या मार्गाने ते व्यवस्थित लावलेले आहेत. फायनली आपण इथे पोहोचलेलो आहोत मसलीमध्ये आणि हा मसलीच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरचा हा पहिला खेळ होणार आहे. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. भाऊ आज वार रविवार, यायलाच लागते, नात करते का हॉटेल भाग्यश्री नाही आपला कोणता मसली मसली पट पाहासाठी. ओके, आणि आपले मूर्तेजी बी आलेले आहेत, तुम्हाला दाखवतो. आपले मूर्तेजी खूप दुरून आलेले आहेत इथे पट बघण्याकरिता, तर तुम्ही पाहू शकता आपले मूर्तेजी. ही जी दान आहे ही आहे मसलीची आणि दान ही खूप निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे. खूप सुंदर असं निसर्ग आणि त्यामध्ये आहे ही दान ती.
लाईक करता का व्हिडिओ?
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
नागपूर पार्टी नलेश्वर पार्टी बैल उद्याची.
पाटील आला आपला भेंडळाच्या हार्वेस्टरच्या सध्या काम चालू राहण्याचे का नाही, हार्वेस्टर सध्या बंद आहे, सीजन चालू आलाय, ते आले पटवाला. तुम्ही बी या, यायलाच लागते, नात करते का. आणि इथे गेट बंद आहे पण लोक पा किती गर्दी करत आहेत. भाऊ म्हणते मी पटवाला आहो म्हणते, मी जोडीवाला आहो म्हणते, जोडीच्या मागं आहो म्हणते मी, असं म्हणत म्हणत हे आपला दिमाग लावून तिथं आतमध्ये जायचा प्रयत्न करतायत. पण गेटवरचा बी माणूस मोठा कडक होता, जाऊच देत नाही त्या भाऊ. ठीक आहे, तर पहा पुढे. पुढे पाहिला तर का एवढी भयानक गर्दी होती का जी जोडी होती, जी जोडी यायसाठी म्हणजे रस्ता सोडत नव्हते, तर लोकांना इकडे तिकडे करत ती जोडी आतमध्ये न्यावी लागत होती. एवढी गर्दी होती का भयंकर. जोडी पाहासाठी लोक असे आतुर होते, कोणती जोडी हो, कुठली हो, कुठले बैल होय, ह्यासाठी खूप अशी खूप म्हणजे खूप जास्त गर्दी होती. इकडे तिकडे ढकलत ते जोडी कशी तरी आणली. पण लोक बी एवढे खतरनाक आहे भाऊ का रस्ता सोडतच नव्हते. ते का म्हणत याच्या मनात का होता ना का नाही, पण शेवटी फायनली ती जोडी आता आतमध्ये चाललेली आहे.
गेट ओपन होत आहे आणि एंट्री होत आहे आपल्या दुसऱ्या बैलजोडीची. त्याआधी लोकांची जास्त एंट्री दिसून राहिली भाऊ. तर पाहू आता दुसरी जोडी कुठली आहे, कोणती आहे, तर बघतच राहा, कारण लोक जास्त येऊ राहिले, जोडी येऊ देऊ नाही राहिले. लोक भयानक राहते, तुम्हाला तर माहीत आहे. तर फायनली भाऊ दुसरी जी जोडी आहे ती दुसरी जोडी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या दोन जोड्यामधील आता हा खेळ होणार आहे, तर तुम्ही पाहत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. हे किती फूट आहे का दान? बावीसशे, साडे बावीसशे. पहिली वेळ मसलीला आलो, कारण आपण भावाडचेच व्हिडिओ काढत होता. आज मसलीचे बहुत जण म्हणते भाऊ मसली लेजो, तर ठीक आहे. तर पहा आता पुरा कोण जिंकते कोण हारते, तर ठीक आहे. बस बढिया सर. आणि इथे आंब्याच्या झाडाखाली बसून वाट बघत आहेत जोडी कधी सुटेल. हा भाऊ आपला इथला व्हॉलेंटियर आहे, म्हणजे जे लोक अंदर उंदर जाते ना तर त्याला बाहेर काढते. काही नाही, एक नंबर. हे आपले मसलीचे भाऊ लोक आहे. तर आपण आज पहिली वेळ मसलीला आला, तर ठीक आहे. तर पहा कोण जिंकते कोण हारते. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कारण अजून इथे मसलीचे व्हिडिओ येणार आहेत. हे गाव तर घेतलं तरी तुमची बी. और इधर आया तो जो पीछे जो भाऊ लोग है, भाऊ लोग बोलते की हमको भी व्हिडिओ में घे म्हणते, तर व्हिडिओमध्ये घेतलो भाऊ, तुम्हाला बी पाहू शकता. आणि आता जी पब्लिक आहे, पब्लिक बघू शकता, ती वाट बघत आहे आतुरतेने फक्त आणि फक्त जोडी कधी सुटेल आणि कोण जिंकेल कोण हारेल. तर पब्लिक एवढी आहे की बहुत जास्त. ही जी आपल्या कॅमेऱ्यामध्ये जेवढी कॅप्चर होत आहे तेवढीच नाही तर त्याच्यापेक्षा आणखी चारपट इथे लोक होते बघण्याकरिता की कोण जिंकणार आणि कोण हरणार, ह्यासाठी आलेले आहेत हे लोक. एक जोडी यांची तर एक जोडी त्यांची, असं बघत बघू कोण जिंकते तर. आणि फायनली इथे जोडी सुटलेली आहे, तर बघत राहा कोण जिंकणार कोण हरणार, कारण खूपच असा चुरशीचा सामना आहे हा. ह्यामध्ये कोण जिंकेल कोण हारेल हे सांगता येत नाही. मागची जोडी पुढे, पुढची जोडी मागे होत आहे. कोण जिंकेल कोण हारेल याचा जो रिझल्ट आहे तो फक्त आणि फक्त तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल आणि शेवटपर्यंतच माहिती पडेल की कोण जिंकेल आणि कोण हारेल.
जिंकली का भाऊ तुमची जोडी?
कॉंग्रॅच्युलेशन भाई, जिंकली आपली, जिंकली आपली.
हे वाली हो का जिंकली वाली? लाव बरं ओजी वाला लावून बे ओजी. पाच घे ना. हा?
मला अशी फोटो काढायचे. आप्पा मला द्याल का अशी एक फोटो काढ का?
काय चाललं काढलं तरी व्हिडिओ पाहतो म्हणते भाऊसाहेब, तर धन्यवाद जी, तुमच्यामुळेच आपण आज इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. ओके, तुमची जोडी जिंकली का हारली? हारली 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 म्हणते काय? अ हारली तर उद्या जिंकल, काय विषय नाही.
आमच्या तेरा हजार जाएगा सस्ता.
हो सावर, हो हो बरोबर आहे.
पाय घडी भरत पुरा खाली.
अक्षय भाऊ स्नॅप का? आपल्यासोबत हे लोक सुद्धा आले होते. हा होता मुन्नी, अभिषेक आणि हा पजवल भाऊ. हे बिछडले होते कारण गर्दी एवढी आहे ना, पुरा बिछडून जाते ती मसली होय एवढी
ह्या पटपाल एवढे लोक ते भाऊ का बाईला लेकरू नाही का सांभाळत.
भयानक गर्दी होती. हा छोटूचा छोटासा बिझनेस आहे आणि ह्या ज्या बॉटल्स आहे ना, त्या बॉटलमध्ये तो पाणी विकतो. कितीची बॉटल?
दहा दहा पाच.
दहा रुपयाची मोठी बॉटल, म्हणजे आम्ही प्यायचा, तुला बॉटल परत द्यायची. आणि छोटीवाली पाच.
पाच.
म्हणजे जे आपल्याला बिसलेरी वीस रुपयाची भेटते ते दहा रुपयाच्या पाणी आपल्याला इथं मिळत आहे. म्हणजे आपला पेनाऱ्याचा फायदा नाही, हा बिचारा विकणाऱ्याचा फायदा. हा भले चाळीस वीस किलोमीटरवरून तो आपली कॅन घेऊन येतो आणि इथे पाणी विकतो. ठीक.